नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहतात Vatsgulma Live. पाहूयात लोकसभा निवडणुकीसंदर्भात वाशिम यवतमाळ मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भावना गवळी यांची उमेदवारी कापून राजश्री पाटील यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळे हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांनी आपल्या पत्नीला निवडून आणण्यासाठी वाशिम यवतमाळ मतदारसंघामध्ये तळ ठोकला आहे. तर राजश्री पाटील यासुद्धा मतदारसंघ पिंजून काढत असून मतदारसंघात कॉर्नर सभा घेण्यावर त्यांचा भर दिसून येत आहे. राजश्री पाटील काल पहिल्यांदाच वाशिममध्ये येत वाशिम शहराचं दैवत असलेल्या श्री बालाजी मंदिरात जाऊन पूजा अर्चना करत बालाजीचे दर्शन घेतले. सोबतच शहरातील व्यापारी आणि पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. दरम्यान वाशिममध्ये बालाजी मंदिरात दर्शन घेण्यासाठी मंदिरात पाऊल ठेवताच आरती सुरू झाल्याने हे शुभसंकेत असल्याचे राजश्री पाटील म्हणाल्या. आता वाशिम जिल्ह्यातील सर्व कामे माझ्या हाताने पूर्ण व्हावे यासाठी मला हा आशीर्वाद मिळाला असल्याचा आशावाद त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
आता याच तुम्ही वाशिम व्हिजिट केलेली आहे, बालाजी मंदिर सुद्धा दर्शन केलं आहे आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची सुद्धा हे केलेली आहे. काय एकंदरीत वातावरण तुम्हाला वाटतंय, काय सांगाल सगळं?
निश्चितच बालाप्रसादांचं या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर एक प्रसन्न अनुभूती आली. सगळ्यात एक सुंदर असा शुभ शकून म्हणजे मंदिरात पाय ठेवल्याबरोबर त्या ठिकाणी सनईने स्वागत केलं आणि मंदिरात गेल्याबरोबर त्या ठिकाणी आरती सुरू झाली. मला वाटतं तो बालाजीचा या ठिकाणी मला मिळालेला आशीर्वाद आहे. या संपूर्ण यवतमाळ वाशिम लोकसभेचा विकास माझ्या हातून व्हावा आणि वाशिममध्ये जी काही विकसित कामं होणे बाकी आहे ती माझ्या माध्यमातून पूर्ण व्हावी यासाठी तो बालाजीने मला आशीर्वाद दिलेला असावा. सगळ्याच सन्माननीय महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या आज बैठकी होतात आहे, सगळ्यांच्या भेटीगाठी होतात आहे, त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह, त्यांच्या माध्यमातून होत असलेल्या चर्चा, संवाद यातून एक सकारात्मक ऊर्जा मला मिळते आणि जे देशात वातावरण आहे ते निश्चितच या वाशिम यवतमाळमध्येही महायुतीच्या माझ्या उमेदवारीला विजय मिळवून देण्यासाठी सक्षम आहे असं वाटतं.
वाशिमकरांना काय सांगाल?
वाशिमकरांची लेक, वाशिमकरांची कन्या म्हणून या जन्मभूमीचं ऋण फेडण्याची मला संधी मिळते. त्यांच्या ज्या ज्या अपेक्षा असतील त्या निश्चितच माझ्या माध्यमातून 100% मी पूर्ण करेल हा विश्वास मी या निमित्ताने त्यांना देते.